तर आज आपण उकडलेल्या आळूच्या वड्यासाठी छान असा गावरान पद्धतीचा रस्सा बनवतोय. उकडलेल्या आळू वड्याची रेसिपी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, नक्की चेक करा. तर सगळ्यात आधी आपण वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी मध्यम आकाराचा भाजलेला कांदा, एक मोठा चमचा भाजलेले तीळ, दोन मोठे चमचे भाजलेले खोबरं, अद्रक आणि लसण टाकून याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकायचे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते टाकून याला आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. याला आपण साईडने तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये मसाले टाकणार आहे. तर इथे मी दोन चमचे काळा मसाला, त्याचबरोबर चिमूटभर हळद. वाटण बनवताना कोथिंबीर टाकली नव्हती त्याच्यामुळे फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर, त्याचबरोबर दोन चमचे फुटाण्याचं पीठ टाकायचे. हवं तर फुटाण्याचं पीठ पाणी टाकल्याच्या नंतरही टाकू शकता, म्हणजे तुम्हाला कन्सिस्टन्सी जशी हवी तेवढं पीठ टाकता येतं. याला थोडंसं परतून घेतल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये साधारण पाव कप पाणी टाकून याला एक ते दोन मिनिट आधी शिजवून घेणार आहोत. आता याला एखाद मिनिटासाठी छान शिजवून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये मी बाकी पाणी टाकणार आहे. तर इथे साधारण दीड ते दोन ग्लास पाणी टाकत आहे. पाणी टाकल्याच्या नंतर याला आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून याला साधारण आठ ते दहा मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. तर याला आपण साधारण आठ ते दहा मिनिटं छान शिजवून घेतलेलं आहे. आता आपण ज्या वड्या उकडून घेतलेल्या आहेत त्याला आपण छान कट करूयात आणि याला आपण रश्श्यामध्ये सोडून साधारण आणखीन एखाद दोन मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. तर ही पारंपरिक पद्धतीची अळूच्या वड्याची रस्सा भाजी स्पेशली भाकरी किंवा चपातीसोबतही तुम्ही सर्व करू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.